सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी.
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. सर्व संतांनी महापुरुषांचा विजय असो. संविधान वाचा, संविधान वाचा. अधिकार हक्क पाहिजे तर संविधान वाचा, संविधान वाचा. देश संविधानावर चालतो, धर्मग्रंथावर नाही. पोलीस डिपार्टमेंट कोणामुळे आहे? संविधानामुळे. राष्ट्रपती कोणामुळे? संविधानामुळे. बाहेर बसा ना, गाडी कशा न्यायला मग?
काय सांगाल, तुम्हाला जे तुम्ही अ, नायगाव इथं अभिवादन करायला आला होतात, तर तुम्हाला शिरोळ पोलिसांनी तो उचलून आणले, काय सांगाल?
मी आज महाराष्ट्रातले नव्हतं, देशातले लोक नायगाव ह्या ठिकाणी सावित्रीमाई फुल्यांना अभिवादन करण्यासाठी येतात. त्याच धर्तीवर त्याच पद्धतीनं मी सुद्धा महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी जाऊन अभिवादन करून कार्यक्रम करत असतो. ह्या ठिकाणी मी सावित्रीमाई फुलेंच्या अभिवादन करण्यासाठी आल्या आल्यानंतर मला अभिवादन पोलीस डिपार्टमेंटनं करू दिलं नाही. ते म्हणजे या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आहे, कार्यक्रम आहे, तुम्ही दौरा संपल्यानंतर अभिवादन करा. मला अभिवादन करू दिलं नाही आणि मला बाजूला न थांबता मला इकडं पोलीस स्टेशनला घेऊन आले आणि आज मला ह्या ठिकाणी दिवसभर बसविलं. कुठलाही कुठ हे जे सर्व ह्या गोष्टी झालेल्या आहेत माझ्याबरोबर आज, तर हे संविधानाच्या संविधानाबाह्य आहे. म्हणजे शांतपणे बोलण्याचं स्वातंत्र्य आहे तुम्हाला, एकत्रित यायचं स्वातंत्र्य आहे तुम्हाला संविधानाने दिलेलं, एकत्रित शांतपणे हे तुम्हाला अधिकार हक्क असताना, बोलण्याचं स्वातंत्र्य असताना, लिहिण्याचं स्वातंत्र्य असताना, मत मांडण्याचं स्वातंत्र्य असताना, हे तुमच्या स्वा माझ्या स्वातंत्र्यावर आज ह्या ठिकाणी गदा आलेला आहे. ते पोलीस डिपार्टमेंटनं मला इथं उचलून आणलं आणि दिवसभर मला या ठिकाणी बसवून ठेवलेलं आहे. त्यांच्या नजरकैदेमध्ये मला नजरकैदेत केलेलं आहे पोलीस डिपार्टमेंटनं.
आपण जो Babasaheb Ambedkar E V M machine आणि भारतीय संविधानाचा जो अ, घेऊन जे फिरत आहात, त्यातून आपण नक्की काय सांगायचं?
मी ह्या ह्याच्यामधून सांगतो की संविधानाचा की जागर करतो, ह्याचा ह्या जागर हा जागर करतो की घराघरात संविधान असलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान एका जाती धर्मासाठी लिहिलेलं नाही, देशातील तमाम माणसाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे. आणि संविधानामध्ये काय फंडामेंटल आहे, तुमचे काय अधिकार आहेत, काय हक्क आहे, आणि ते प्रत्येक मा नागरिकांनी, देशातल्या प्रत्येक नागरिकांनी संविधान कुठल्या धर्माचं असो, नागरिक कुठल्या गावाचा असो, कुठल्या गल्लीचा असो, कुठल्या प्रांताचा असो, प्रत्येकाने संविधान घेतलं पाहिजे. संविधान आपल्या धर्मग्रंथासोबत वाचलं पाहिजे. त्यामुळे वाचल्यामुळे तुम्हाला अधिकार हक्क कळणार आहे आणि घराघरात संविधानाचा जागर झाला पाहिजे.
जो आम्हाला संविधानानं जो मत मांडण्याचा अधिकार दिला, मत करायचा अधिकार दिला, तो ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून काढून घेतलेला आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की इतर जे राष्ट्र आहेत त्या राष्ट्र टॉप टेन राष्ट्रामध्ये ई व्ही एम मशीन नाही, भारतामध्ये ई व्ही एम मशीन का मग? तर आमचं म्हणणं आहे सरकार कुणाचं बी येऊ, सरकार कुणी बी असो, आम्ही सरकारच्या विरोधामध्ये आमचं हे मत नाही. आमचं मत हे आहे की मतदान गाव पातळीपासून ते दिल्ली पा दिल्ली पातळीपर्यंत मतदान बॅलेट पेपरवर झालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. म्हणून आम्ही गावागावात जाऊन महाराष्ट्र देशभरामध्ये संविधान जागर आणि ई व्ही एम हटाव, मशीन हटाव हा जा
आपण यासाठी अ, आपण जे सावित्रीमाई फुलेंच्या अ, अभिवादन करण्यासाठी आला होता जयंतीनिमित्त, तर आपण अ, कुठून आला आहात?
मी माझं गाव आहे अंबेजोगाई तालुक्यामध्ये पाटोदा. त्या पाटोदा गावातला अंबेजोगाई तालुक्याचा बीड जिल्ह्यातला रहिवासी आहे आणि मी महाराष्ट्रामध्ये फिरतोय. तीस आणि एकतीस भीमा कोरेगावला होतो. आज तीन तीन तारखेला सावित्रीमाईच्या नायगावमध्ये आलेलो आहे. उद्या बारा जानेवारीला सिंदखेड राजा मा जिजाऊंच्या जयंतीनिमित्त जाणार आहे. सात सात जानेवारीला मी बुद्ध धम्म परिषदला किल्लारीला लातूर जिल्ह्यामध्ये जाणार आहे. असा मी महाराष्ट्रभर आणि देशभर मला हा जागर करत करत फिरायचं आहे, करत राहायचं आहे. तो जय भीम, जय भारत, जय संविधान.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.